तर आज बनवणार आहे आपण रात्रीच्या जेवणामध्ये डाळ वांग आणि ही रेसिपी खूप सोपी आहे, घरच्याच साहित्यामध्ये होणारी आहे आणि खूप झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान ही भाजी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची. दोन ते तीन लोकांसाठी पुरेशी होते इतकी डाळ. तुरीची डाळ घरची केलेली आहे त्यामुळे तुम्हाला अगदीच पिवळी दिसणार नाही, थोडीशी म्हणजे पॉलिश नसते घरच्या डाळीला, त्यामुळे अशी दिसते. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर दोन वांगे घेतले आणि वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि नंतर मग कापून घ्यायचे. मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या या वांग्याच्या, तुम्ही अगदी यापेक्षाही बारीक करून घेऊ शकता. वांगे आतमधून नीट क्लीन आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. आता हे वांगे आपल्याला या डा या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या डब्यामध्ये आणखी आपल्याला हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. हळद अगदी पाव चमचा टाकली आणि मीठ पाव चमचा टाकू शकता. तर मीठ यासाठी टाकायचं आहे कारण डाळ आपल्याला पूर्णपणे शिजवायची नाही आहे. ही थोडी जशी आपण वरण बनवतो साधं, तर त्याला अगदी स्मॅश झाली पाहिजे डाळ, इतकी आपण शिजवतो तर तेवढी ही डाळ शिजली नाही पाहिजे, त्यासाठी आपण मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने डाळ तितकी शिजत नाही, जितकी आपल्याला पाहिजे डाळ शिजलेली तितकी परफेक्ट बनते. तर कुकर तुम्हाला काळा दिसत असेल, एखाद वेळी जरी लिंबू टाकायचं विसरलं की कुकर काळा होतोच. त्यानंतर मी हा डबा या कुकरमध्ये टाकून घेतला आणि साईडला लिंबाची फोड टाकली, म्हणजे कुकर खालच्या बाजूने छान क्लीन व्हावा, काळपटपणा त्याचा निघून जावा यासाठी. आता कुकर मी गॅसवर ठेवून घेतला आणि साधारण दोन ते तीन शिट्ट्या छान काढून घेतल्या याच्या. आता कुकर झालेला आहे आपला आणि मस्त डाळ शिजलेली आहे, आपल्याला जशी पाहिजे तशी योग्य शिजलेली आहे. कुकर बघू शकता छान त्याचा काळेपणा निघून गेलेला आहे. ही कुकरसाठी टीप छान आहे. आता बघू शकता तुम्ही डाळ आणि वांग हे छान शिजलेलं आहे. डाळ परफेक्ट अशी शिजलेली आहे. आपल्याला खूप जास्त स्मॅश झाली पाहिजे डाळ, अशी अजिबात शिजवायची नाही आहे. थोडी कच्ची असली पाहिजे किंवा दाणा त्याचा पूर्णच असला पाहिजे, स्मॅश झाला नाही पाहिजे, अशी शिजवून घ्यायची. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल छान तापल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली तेलामध्ये की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. एक किंवा दोन तुम्ही लाल मिरच्या टाकून घेऊ शकता. लाल मिरची टाकल्याने छान फ्लेवर येतो कुठल्याही भाजीला. आणि नंतर मग लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली एक चमचा आणि नंतर एक कांदा कापून घेतला बारीक आणि तो टाकून घ्यायचा. लगेच टोमॅटो टाकून घेतलं. टोमॅटो छान शिजावं म्हणून यामध्ये सुके मसाले पण टाकून घेत आहे. पाव चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट म्हणजे एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक चमचा धने पावडर, एक चमचा गोडा मसाला हे मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि छान टोमॅटो सॉफ्ट होईल इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो सॉफ्ट झालं की लगेच त्यामध्ये डाळ आणि वांग जे शिजवून घेतलेलं आहे आपण ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ही भाजी थोडी उकळू द्यायची आहे, त्यामुळे यामध्ये पाणी थोडंसं एक दीड ग्लास टाका टाकून घ्यायचं वरून सुद्धा. आता ही भाजी छान उकळत आहे. मोठ्या गॅसवर एक पाच मिनिटासाठी किंवा दहा मिनिटासाठी छान मस्तपैकी उकळून घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकता भाजीला मस्त घट्टपणा येतो. जे डाळ कुकरमध्ये आपण शिजवली त्यामध्ये अजिबात रवी फिरवायची नाही, ती सरळ आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता ती डाळ अजून थोडीशी शिजलेली असते त्या दहा मिनिटामध्ये. आणि नंतर मग गॅस बंद केला मी. छान डाळ वांग शिजलेलं आहे आपलं, गॅस बंद केला, कोथिंबीर टाकून मिक्स केलं आणि ही भाजी सर्व करायला रेडी आहे. बिलकुल गरमागरम ही भाजी खूप छान लागते चपाती किंवा भाकरीबरोबर. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही पण ही भाजी बनवत असता का आणि अशाच पद्धतीने बनवता का नक्की कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.